गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर मनमोहक सकाळच्या वातावरणामध्ये मायबाप सज्जनांचं स्वागत करून या निरूपणास सुरुवात करूया. समर्थ सांगत आहेत की मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख काय कमी आहे का? प्रत्येक क्षणामध्ये त्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण होत असतं. जरी त्याच्या जीवनामध्ये सुख जरी असेल ना, ते कधीतरी क्वचितच येऊन जातं, पण दुःखाचा डोंगर मात्र त्याचा पाठलाग कधीच सोडत नाही. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की जेवढा मनुष्य देवाची पूजापाठ करायला तयार राहतो ना, जेवढा मनुष्य देवाजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्या तुमच्या घरामध्ये भांडणं कलह लगेच निर्माण होत असतात. म्हणजेच काय, म्हणजेच अशी शक्ती असते की तुम्हाला चांगलं कार्य करून देत नाही. पण आपण कधीकधी देवाला दोष द्यायला मात्र कमी पडत नाही. तर आजच्या या निरूपणामध्ये आपण हेच पाहणार आहोत, जेवढी तुम्ही जास्त पूजापाठ करता ना, तेवढी घरात भांडणं कलह निर्माण होत असतात. पण हे नक्की होतं कशामुळं, नक्की यामध्ये काय प्रॉब्लेम असतो, हे आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. मनुष्याच्या जीवनामध्ये सुंदर सरळता आणि शांत स्वभाव, नम्रता जर असेल ना, तर सर्व संकटांवर आपण विजय मिळवू शकतो. पण तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये असा पृथ्वीतलावर कोणी मनुष्य आहे का? एखादा जीव मला दाखवा की त्याला दुःखच नाही. बरं, प्रत्येक जीवाला दुःख आहे, पण त्या दुःखाच्या परी आहेत ना. आपण कधीकधी असं म्हणतो की मी एवढी पूजापाठ करूनसुद्धा मला दुःख का आहे, मला धनदौलत का मिळत नाही, श्रीमंती का येत नाही? पण त्याचीसुद्धा काही कारणं असतात. आणि हे कारणं न जाणून घेता आपण कधीकधी भक्तिमार्ग अर्धवट सोडतो. आणि हा अर्धवट सोडलेला भक्तिमार्ग असतो ना, तो कधीच पूर्णत्वास जात नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की काही लोक असतात ना, जेवढी जास्त पूजापाठ करतात ना, तेवढीच त्यांच्या घरामध्ये भांडणे, तंटे असे कळश चालू असतात, वाढत असतात. असं का होतं? हे जास्तीत जास्त लोकांसोबत होत असतं. पण जे लोक जेवढे जास्त पूजापाठ करणारे असतात ना, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करू इच्छित असतात अशा प्रकारच्या लोकांना बघा, अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. बघा, प्रत्येकाचं आयुष्य हे दुःखांनीच भरलेलं आहे ना, कधीतरी क्वचित सुख येऊन जातं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की माझा भक्त आहे ना, जो ही दोन वेळची उपासना करतो, साधी सोपी भक्ती त्याच्या जीवनामध्ये निर्माण करत आहे ना, जरी त्याच्या जीवनामध्ये दुःख जरी आलं ना तरी ते दुःख आनंद घेऊन येत असतं. म्हणजेच काय, म्हणजेच आपण समजून जावं, जेव्हा आपल्यासोबत दुःख होणार आहे, एखादं संकट येणार आहे ना, त्या संकटानंतर त्याच्या डबल आनंद निर्माण होणार आहे. पण मनुष्य काय करतो बरं? मनुष्य जेव्हा संकट येतं ना तेव्हा हताश होतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जेव्हा तुला संकट जर येणार नाही ना, त्या मनुष्याला सुखाची अद्भुत कला समजेल का? हे सुख समजण्यासाठी संकटसुद्धा निर्माण व्हायलाच हवी ना, दुःखसुद्धा यायलाच हवं ना. म्हणून ज्यांच्यामुळे त्यांच्या घरात भांडणं तंटे होतात, क्लेश घडण्यास सुरुवात होतात. बघा, नवरा बायकोमध्ये सुद्धा सतत भांडणं होत राहतात. कधी कधी बघा, ती पत्नी म्हणत असते, मी एवढी भक्ती करते, दोन वेळची उपासना करते, तरीसुद्धा माझा नवरा मला खूप मारझोड करतो. बघा, माझे हे दुःख कधी संपेल, माझा नवरा आहे तो कधी श्रवणाला बसेल. बघा, असे बरेच प्रश्न असतात. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, तुमचे जे दुःख आहेत ना, तुम्हाला थोडं जरी दुःख आलं ना, तुम्ही त्या दुःखाचं भरपूर मोठं भांडार करत असता, पण त्याला कारणीभूत तुम्हीच असता. समर्थ वेळोवेळी तुम्हाला सावरण्याचा प्रयत्न करत असतात, पण मनुष्य मात्र थोडं जरी दुःख निर्माण झालं ना, लगेच परमेश्वराला बघा, परमेश्वराला दोषी मानत असतो. समर्थांनी ते सांगितलेलं आहे की मनुष्याला अजूनही एक गोष्ट समजलेली नाहीये. प्रत्येक मनुष्य परमेश्वराची भक्ती करतो ना, त्याला असं वाटत असतं की परमेश्वराला गरज आहे की या भक्ताने माझी भक्ती करावी. पण असं खरं आहे का? अजिबात नाही. तर प्रत्येक मनुष्याला आपलं जीवन चांगलं व्हावं म्हणून गरज आहे ना, सुसंस्कारित जीवन व्हावं, सुंदर विचार ग्रहण करावे. जर आपण परमेश्वराची भक्ती केली नाही तर आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल का? कधीच होणार नाही. आपलं मन समाधानी होईल का? कधीच होणार नाही. कारण हे परमेश्वराचं रूप जेव्हा आपण पाहतो ना बघा, तेव्हा ते रूप पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये एवढं समाधान निर्माण होतं ना, जसं काही आपण कोणत्या आनंदामध्ये न्हावून गेलेलो आहोत. बघा, कधी कधी आपण मंदिरामध्ये जातो आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर असं म्हणतात की देव तर मनुष्यामध्ये आहे, या सजीवामध्ये आहे, मग मंदिरामध्ये का जायचं बरं? पण समर्थांनी सांगितलेलं आहे की मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो ना तेव्हा आपल्याला समाधान प्राप्त होतं. त्या परमेश्वराचं रूप आपण जेव्हा पाहतो तेव्हा त्या परमेश्वराच्या रूपानं आपलं मन प्रसन्न होऊन जातं. म्हणून मंदिरामध्ये जाणं खूप गरजेचं आहे ना. बघा, आपण पाहत होतो की जास्त पूजापाठ जो करतो ना, बघा जास्त जास्त देवाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या घरामध्ये दुःख निर्माण का होत असतं? बघा, नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत राहतात, कधीकधी त्यांच्या नात्यांमध्ये नेहमी एकमेकांचं पटत नसतं, तर असं का होतं? आणि जो पूजापाठ करतो ना त्याच्यासोबत असं का होत असतं? या उलट की जो पूजापाठ करणार आहे त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपापसामध्ये प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरात आनंदाचं वातावरण असलं पाहिजे. पण असं उलटं का होतं बरं? ज्यानं की त्यांच्या घरामध्ये समस्या एवढ्या वाढू लागतात ना की त्यांची अशी काही कारणं असतात की ज्या कारणांना आपण दुर्लक्षित करत असतो. अशा काही चुकासुद्धा आहेत. तुम्ही या चुकांच्या कारणांमुळं तुमच्या घरामध्ये अशा समस्या निर्माण होत असतात, या अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. तर कोणकोणत्या अशा चुका असतात? तर चला तर आपण आता पाहूया त्या चुका कोणत्या आहेत की ज्या चुका आपण जर केल्या नाहीत ना तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी निर्माण होईल, परमेश्वराचा वास आपल्या घरामध्ये राहण्यास सुरुवात होईल. समर्थांनी सांगितलेलं आहे मनुष्याच्या जीवनक्रमामध्ये काय घडतं बरं? जिथे मनुष्य सुखी आहे ना, जिथे सुख निर्माण होतं ना, तिथे तो जायला बघतो. बघा, आपल्या घराजवळ एखादा व्यक्ती असतो, आपला मित्र असतो आणि आपण बघा आपण हनुमंतरायांची सेवा करत असतो, हनुमंतरायांची भक्ती करत असतो, पण तो दुसरा मित्र असतो ना, तो भगवान भोलेनाथांची भक्ती करत असतो, पण त्याच्या जीवनामध्ये अचानक असं काही घडतं की त्याला कुठला तरी धनलाभ होऊन जातो. बघा, गाडी बंगला घेतो, मग हा हनुमंतरायांची भक्ती करणारा भक्त असतो, त्याच्या मनामध्ये लगेच येऊन जातं की बघा तो भोलेनाथांची भक्ती करतो, मग भोलेनाथांच्या भक्तीमध्ये खूपच पावर असेल, भरपूर क्षमता असेल की तो लगेच बघा एवढा धनवान झाला आणि मी हनुमंतरायांची एवढी भक्ती करतोय तरीसुद्धा मी आहे तसंच. बघा, अशा अनेक प्रकारच्या ज्या गोष्टी असतात ना त्या माणसाच्या मनामध्ये निर्माण होत असतात. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की तुम्ही वेगवेगळ्या देवांची भक्ती करू नका. तुमची भक्ती आहे ना, तुमची पूजापाठ आहे ना, ती एकच देवावर केंद्रित करा. कारण देवाची पूजापाठ आहे ना ती कधी तुम्ही या देवाची पूजा केली, कधी तुम्ही दुसऱ्या देवाची पूजा केली, हे बरोबर आहे का?
तुम्ही एकच देव म्हणा. कारण कधी कधी मनुष्य काय करतो बरं, बघा नैवेद्य असतो ना, नैवेद्य दाखवण्याचे सुद्धा प्रकार आहेत. आपण कधी कधी बघा, तुम्हाला जर एखादं फळ आवडत असेल, बघा आता समजा एखादा मुलगा आहे, त्याला गुलाबजामुन आवडत नसेल, पण त्याला लाडू मात्र भरपूर आवडतो. मग त्या मुलाला आपण गुलाबजाम देऊन तो खुश होईल का? कधीच होणार नाही. त्याला लाडूच द्यावं लागेल. म्हणून आपण एक गोष्ट काय चुकवतो बरं, कधी कधी नैवेद्य आहे ना, एकसारखा नैवेद्य आपण वेगवेगळ्या देवांना दाखवत असतो, पण परमेश्वराला नक्की काय आवडतं ते सुद्धा आहे ना, नैवेद्य आहे ना. कधी कोणता दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी तुम्ही बघा एखादा यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला तर कधी तुम्ही व्हिडिओच्या माहितीला पाहिलं, कधी तुम्ही कोणा कोणा भक्ताकडे गेला तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेलात ना, तर त्यानं तुम्हाला आता हेच करण्यास सांगितलं आहे. आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला आहात, त्याप्रमाणे वागू लागलात ना, तर आपल्या अशा प्रकारच्या वागण्यानं आणि अपुऱ्या ज्ञानामुळं आपल्या आयुष्यामध्ये आपणच आपल्या समस्या असतात ना, त्या अडचणी असतात, निर्माण करत असतो. म्हणून तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन त्या अंमलात आणायला हव्या. तर कधीकधी कोणा एकाच्या देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी, आलटून पालटून बदलून कधीच देवाची पूजा करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो ना, तोही अगदी सात्विकच असावा. म्हणजे चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो, किंवा नैवेद्य हा त्याच्या देवतेच्या आवडीनुसार, बघा आवडीनुसारच असावा ना. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर एखाद्या मुलाला लाडू आवडत असेल तर लाडूच द्यायला हवा, गुलाबजामुन आवडत असेल तर तेच द्यायला हवं. जर उलटसुलट केलं तर ते चालेल का? कधीच चालणार नाही. मग म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात या प्रकारचं जे सात्विक नैवेद्य आहे ना, ते बघा शास्त्रामध्ये एकदम सात्विक मानलं गेलेलं आहे. तर या गोष्टींचंही तुम्हाला विशेष करून ध्यान ठेवायचं आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की हा मनुष्य प्राणी एवढा चंचल आहे ना, कधी कधी मनुष्य आहे ना, आपल्यावर जेव्हा संकट निर्माण होतात ना, आपल्यावर असे प्रसंग निर्माण होतात की त्या रागाच्या भरामध्ये देवांना, देवी देवतांना शिवीगाळ करण्यासुद्धा कमी पडत नाही. म्हणजेच काय, म्हणजेच तो परमेश्वराला शिवीगाळसुद्धा करतो, कारण तूच माझ्या जीवनामध्ये दुःख निर्माण केलं आहेस. पण हे बरोबर आहे का? बघा, जर असं करत असतात ना, त्या कारणामुळं काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो ना, त्याची सेवा करून सुद्धा पूजा करून सुद्धा काही काळ बघा फळ मिळत नाही ना, असं जेव्हा काहींना वाटू लागतं ना, त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत नकळत अशा चुका घडून येतात आणि ज्याचा पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. तर या गोष्टींचं विशेष करून ध्यान ठेवायला हवं की काही झालं ना तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान करू नये, कधीच अनादरसुद्धा करू नये. पण मनुष्याचं मात्र एका दगडावर कधी पाय असतं का? बघा, श्रद्धा सबुरी त्याच्या जीवनामध्ये कधीच नसते. जेव्हा त्याला फायदा होत असेल ना तिथेच तो जाणार. जरी तिथे क्रूर कर्म घडत असेल, जरी तिथे अपराध घडत असेल ना, चुकीच्या गोष्टी घडत असतील तरीसुद्धा तिथेच जाणार. बघा, इथे श्रवणाला बसलेले हे श्रवण ऐकत आहात, श्रवण करत आहात, यांच्यामध्ये सुद्धा बरेच अशी माणसं आहेत, बरेच अशी स्त्रिया पुरुषसुद्धा आहेत. कारण जिथे त्यांना समजतं की हे वाईट चालू आहे पण त्याच्यामधून आपला फायदा होत असेल ना तरीसुद्धा तिथे जाण्याचं ते टाळत नाही. कारण का? कारण तिथून त्यांना धन मिळत असतं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्या गोष्टीमधून तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही ज्या चुक्या करत असाल ना, तुमच्यासाठी जे योग्य नाही ते तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही त्याच गोष्टीकडे ओढला जात असाल ना, तर तुम्ही कितीही उपासना करा, कितीही भक्ती करा, कधीच त्याचा फायदा होणार नाही, कधीच त्याचं रूपांतर पुण्यामध्ये होणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याची सुरुवात चांगली असेल ना, ज्याची सुरुवात सद्गुण गुणांनी होईल, ज्याची सुरुवात नम्रतेने होईल, त्याला या जगामध्ये कुणीही रोखू शकणार नाही. त्याचा शेवट आहे ना तो गोडच होणार आहे, तो आनंदामध्येच होईल, त्याला कधीच कोणी हरवू शकणार नाही. आता आपण दुसरं कारण पाहूया. ते कारण म्हणजे प्रत्येक माणूस या पृथ्वीतलावर आहे ना, प्रत्येक माणूस नवस बोलत असतो. बघा, नवस बोलणं जातं. जसं काही लोक असतात ना, आपल्या कामांकरता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात जातात आणि कोणत्या तरी देवतेची श्रद्धाभावाने नवस बोलले जातात. बघा, कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी असो किंवा आपल्याला मुलं व्हावं असो, यासाठी इत्यादी अनेक प्रकारचे नवस असतात ना, ते बघा बोलले जातात, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी निर्माण व्हावी, आपलं जीवन आनंददायी व्हावं. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेचं व त्या देवतेच्या जागृत ठिकाणामध्ये की बघा मंदिरास नंतर ते विसरून जातात. म्हणजेच काय? म्हणजेच परमेश्वराप्रती आपण नवस बोलायचा, म्हणजे परमेश्वर आपल्याला प्रचितीसुद्धा देतो.
सुख समृद्धीसुद्धा देतो. पण जेव्हा आपलं भलं झालं ना, मग त्या परमेश्वराला आपण विसरून जायचं का? हे कितपत योग्य आहे? बघा, मंदिरात नंतर ते विसरून जातात आणि त्यांचा नवस फेडला जात नाही. मग त्या कारणामुळं तुमच्या सुख समृद्धीमध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात. समर्थांनी इथे सांगितलेलं आहे की मनुष्याच्या जीवनामध्ये अडचणी येतातच ना, पण त्या येणाऱ्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी आपण प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला आपण वेळोवेळी नवस बोलत असतो आणि प्रत्येक वेळेला परमेश्वर आपला नवस पूर्ण करत असतो. पण ज्याप्रमाणे परमेश्वर या पूर्ण सजीवाची जी श्रद्धास्थानेला जागृत होतो ना, पण आपण तो जागृत करतो का? आपण नंतर आपलं भलं झालं ना, आपण परमेश्वराप्रती भाव भक्ती सर्व विसरून जातो. मग पुन्हा एखादं संकट येतं, मग पुन्हा आपण परमेश्वराचा धावा करतो, मग तेव्हा आपल्याला परमेश्वर मदत करेल का? बघा, विचार करा. मग आपण म्हणतो की मी भक्ती करून सुद्धा मला काही सुख नाही, काही नाही, होईल का सुख? म्हणून प्रत्येकाने विचार करा. जेव्हा आपण कोणताही नवस बोलतो ना, आपल्याला जेव्हा प्रचिती येते तेव्हा नतमस्तक होऊन परमेश्वराचं ध्यान करावं, जेणेकरून परमेश्वर आहे ना पुढच्या वेळेला जागृत होईल, आपल्या बोललेल्या वचनाला पुन्हा तो जागेल, आपला शब्द कधी खाली पडू देणार नाही. म्हणून कारण त्या देवाचे वचन आहे ना त्या कामांच्या पूर्ततेसाठी बांधील असतं. म्हणून येथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की देव म्हणजे जो देतो तो देव, हे विधान सत्य आहे. कारण देवता जे आहेत ना, अशा गोष्टींच्या सुरुवातीला तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. बघा, कधीकधी आपल्याला परमेश्वर काही संकेत देत असतात, पण आपण नकळत त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो. पण त्यानंतर ते आपल्या बुद्धीसहित विचलित करतात, तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीचे आपणास पुन्हा स्मरण व्हावं आणि आपणास त्यांचा विसर पडता कामा नये. बघा, पण मनुष्याचा असा आहे, प्रत्येक वेळेला परमेश्वर आहे ना कोणत्या ना कोणत्या रूपाने त्याला सांगत असतो की तू भक्ती कर, तुझ्या जीवनाचं सार्थक कर. वेळोवेळी संकट का देतो परमेश्वर आपल्याला? कारण आपण पुन्हा परमेश्वराचा धावा करावा आणि आपण उपासनेमध्ये लीन व्हावं, परमेश्वराची भक्ती करावी. पण मनुष्य तसा करतो का? कधीच करत नाही. आपल्या पितरांची बघा आणि कुलदेवांची पूजा असते ना, ती पूजा अर्चा असते ती न करणं, त्यांची सेवा न करणं हे अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. आपणास अनेक घरगुती समस्या असतात, अडचणींना सामोरं जावं लागतं.
म्हणून पुढील महत्त्वाचं कारण म्हणजे एकीकडं आपण खूप पूजापाठ करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा करत असतो, भरपूर उपवास करतो, तसेच देवाचं नामस्मरणसुद्धा करतो आणि दुसरीकडं आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतित असू, त्यांची ईर्ष्या करत असू, दुसऱ्यांचे वाईट होऊन असं मनात इच्छा धरत असू, तर सुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ कधीच मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला कधीच प्राप्त होणार नाही. त्यामुळं जरी तुम्ही पूजा केली ना, रोज पूजा केली नाही आणि जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं होऊ अशी तुमच्या मनामध्ये इच्छा बाळगत असाल, दुसऱ्याचं चांगलं झालं की तुम्हाला आनंद होत असेल ना, तर तुमच्या छोट्याशा का होईना पूजेने देवाची तुम्हाला प्राप्ती होऊन जाईल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, जर तुमचं मन स्वच्छ नसेल ना तरी तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ मिळणार नाही. म्हणजेच काय, म्हणजे जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा कधीच होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती आहे ना, हा तुमच्या घरातील पाणी पिण्याशिवाय कधी जाऊ देऊ नका. मग तो कोणीही असो, तुमचा दुश्मन जरी असला ना, तो कधीच नाराज होऊन जाऊ नये. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते ना, ज्या सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आशीर्वाद असतो ना, तो आपल्याला मिळत असतो आणि तेव्हाच आपल्यावर देवाची कृपा होते. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल ना, तर त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोचत असतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही पूजापाठ करा, तुम्हाला पूजेचं फळ कधीच मिळणार नाही. पुढचं कारण म्हणजे जर तुम्ही खूप देवपूजा करत असाल, पूजापाठ करता, उपासना करता देवाची, आणि जर तुम्ही तुमच्या घरामध्ये अस्वच्छता ठेवत असाल ना, तरीसुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश कधीच करणार नाही. कारण का? कारण काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढीग असतो आणि चपला या दरिद्रीचे प्रतीक आहेत. आपल्या घरातील चपला या कायम व्यवस्थितच ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कधीही कशाही अवस्थेमध्ये ठेवू नये, कारण यामुळे सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. बघा, काहींची घरं असतात, ती घरं एक चप्पल या बाजूला तर दुसरी चप्पल त्या बाजूला असते. असं करून चालेल का? कधीच असं करू नका. म्हणून आपल्या चपला असतात ना, त्या व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अवस्थेत कधीच ठेवू नका. यामुळं सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा कधीच होत नाही. तुम्ही कितीही पूजापाठ केला, आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टीकडे जर लक्ष दिलं नाही ना तरी तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ मिळणार नाही. कारण अस्वच्छता असते ना तिथे लक्ष्मी वास कधीच करत नसते, पण जिथे स्वच्छता असते ना तिथे लक्ष्मी नक्कीच वास करत असते. म्हणून आपण लक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी येईल याकडं प्रत्येकानं लक्ष दिलं पाहिजे. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास असतो ना तो कायम राहत असतो. बऱ्याच घरांमध्ये शिळं अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकलं जातं, त्यामुळं अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असतो. आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो. आणि अशा घरामध्ये लक्ष्मी प्रवेश कधीच करत नाही. जर तिथे लक्ष्मी असेल ना तिथून लक्ष्मी लगेच स्थलांतरित होत असते. त्यामुळं आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये अन्न शिल्लक राहिलं असेल ना तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या. म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो, म्हणजे अन्नदान केलं जातं, अन्नाला व्यवस्थित सन्मान दिला जातो, त्या घरामध्ये लक्ष्मी आपोआपच प्रवेश करते, तिला बोलवावं लागत नाही. मग तुम्ही कितीही पूजापाठ करा, उपासना करा आणि तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचं, तुमच्या उपासनेचं फळ कधीच मिळणार नाही. समर्थांनी ते सुंदर सांगितलेलं आहे की जर प्रत्येक जीवाला वाटत असेल ना, प्रत्येक मनुष्याला वाटत असेल की आपली भक्ती आहे ना ती प्रचितीमध्ये बदलावी, आपल्याला प्रत्येक वेळी भगवंतानं प्रचिती द्यावी, तर प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा की दुसऱ्याला त्रास होईल असं वागायचं नाही. आणि आपल्याला जरी त्रास झाला ना त्याला त्याचा बाहुबली करायचा नाही. आपला दुश्मन असो किंवा आपला मित्र असो, परमेश्वर त्याला प्रत्येक वेळेला शिक्षा करतच असतो. आपल्याला आवर्जून शिक्षा करण्याची गरज नाही. कारण का? कारण आपले व्यक्तिमत्व श्रेष्ठ असेल ना तर आपला दुश्मन सुद्धा आपला मित्र बनून जाईल. आपले संस्कार असतात ना ते आपल्या बोलण्यामधून समजत असतात. समोरच्यानं बोलावं याचं किती सुंदर व्यक्तिमत्व आहे, जसं हा बोलतो ना असं वाटतं देवाचं स्वरूप आहे. याच्याकडे पाहिल्यानंतर मला भगवंताची आठवण होते, मला श्रीकृष्ण स्वारी दिसतात, मला श्रीराम स्वारी दिसतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, तुम्ही जर पूजापाठ व्यवस्थित करत असाल, दोन वेळची उपासना करत असाल ना तर अजिबात दुःखी होऊ नका. तुमच्या जीवनामध्ये दुःख आहे ना ते थोड्या कालावधीसाठी आहे. ते असं तुम्हाला दुःख तुमच्या जीवनातून निघून जाईल ना आणि एवढं भलं मोठं सुख येऊन जाईल ना, तुमच्या जीवनातला सर्वात आनंद आहे ना तो परमानंद तुम्हाला मिळणार आहे. म्हणून थोडं कोणत्या गोष्टीचं फळ असतं ना, उशिरा मिळेल, पण ते फळ एवढं चांगलं असेल ना, तुम्हाला कल्पनासुद्धा नसेल की माझ्या जीवनामध्ये एवढा परमानंद निर्माण होईल. jay jay raghuvir samarth.